काय घ्यायचंय का? काय बुध आपल्याला आल्यासारखं घेऊया की.
उद्या दोन घे, तिकडे पण नेऊया.
हं, भाऊजी किती छान छान आणते. हॅलो नमस्कार. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे तर आपली विठ्ठल मंदिरापासून होते. तर काल आपलं विठ्ठला रुक्मिणीचा लग्न सोहळा पार पडला आणि त्यामुळं मंदिरात भरपूर अशी गर्दी आहे. आम्ही आलतो पेढे न्यायला, पेढे झालेत घेऊन आता चाललोय आता रिटर्न. तर गर्दी भरपूरच्या भरपूर झाली, लांबून सगळे आलेले लोक आहेत आणि त्यामुळं भरपूर अशी गर्दी आहे. पोलीस पण भरपूर आहेत. काल लग्न काल लग्न झालं नाही का विठ्ठल रुक्मिणीचं, हो, त्यामुळं गर्दी भरपूर अशी आहे. तोंडाला असं बांधले. काय म्हणताय? हा, काल सहा हजार किलो फुलांचं विठ्ठल रुक्मिणीला असं छान असं फुलांचं डेकोरेशन केलं होतं. थांबा दाखवते तुम्हाला. तिथली स्क्रीन आज बंद आहे, नाही तर इथून दर्शन आपलं मस्त होतंय. तिथली स्क्रीन आज बंद आहे म्हणलं, नाही तर इथून छान असं दर्शन होतंय. हे इथं पण आहे फुलं, नारळ आणि गर्दी बघू शकता. गर्दीत गर्दी आहे आणि या गर्दीतून गाडी. मिरची संपली होती, मिरची घ्यायला बाजारात आलोय. फक्त मिरचीच घ्यायच्या, बाकी काय घ्यायचं नाही सध्या तर. त्यामुळं फ्रेश फ्रेश अशा भाज्या सगळीकडे दिसते आणि तिखट अशी मिरची छान वाटते, त्यामुळं तिखट मिरचीच्या शोधात आहे सध्या तरी मी. अळू दहा रुपयाला तीन अळूवडी, अळूवडी नाही अळू पान. घरी आलोय आम्ही आता आणि माझं मिशोचं पार्सल आलंय, तर ते ओपन करून बघायचं आहे.
आणि दीदीसाठी हे मी गिफ्ट
आणि संचितने आमच्या दीदीसाठी त्याच्या गिफ्ट बनवले, टॉपर ऑफ the class Sanchi दीदी है ना. आणि पेन संचित आणि संचितने गिफ्ट पण घेतले दीदीला त्याच्या, तर पॅक करून घेतले. आम्ही आज जाणार
आणि लक आणि लक लकची बुक आहे.
हो, आणि आम्ही जाणार आहे आज सोलापूरला जाणार आहे दुपारनंतर आहे.
ये सोला दुपार मग दुपार नंतर नको ना.
आता वेळच होतोय की जेवण करायचंय, मग आवरायचं, मग तसं वेळच होणार ना. झालं की आवरून जायचं, ठीक आहे.
आणि हे मला घेतलं आणि हे पण संची दिदीला गिफ्ट
आणि ओके, आणि हे संचित मी
स्पेशल मी घेतलंय, हे तू घेतलंय, सारखं तूच चॉईस करते.
हे तू घेतलंय, ओके असू दे, ठीक आहे, चालते.
हा हे मी घेतलंय दीदी. नाही हं? दीदी तर पण
आणि माझं ओपन करून बघतोय का नाही.
मम्मी.
तर आम्ही बाहेर चाललो होतो आणि सगळं आवरलं होतं आणि नुकतं असं बाहेर असं कुलूप लावायला लागलो होतं, तोपर्यंत मग मिशोवाल्याचा फोन आला. मिशोवरून घेतलंय. तर आता केसाची जी पावडर असते ना, तर त्याचं सामान मी थोडं थोडं मागवलं. तर ते घरी सगळं तयार करायचं आणि मग कसल्या गाड्यांचा आवाज यायला लागलाय, मग ते सगळं तयार करून मग पॅकिंग करून मग विकायचं, असं असतं माझं. तसं तर दुपारचं जेवण नाही करत आम्ही, पण आता जायचं आहे थोडंसं आणि मग करायचं.
म्हणून करायचं.
मग असं चाललंय. बघू आता ओपन करायला लागलाय संचित आमचा. ओपन करते बाळ. हां, तर हे असं सगळं आहे. तर ह्यातलं काय काय बारीक करायचं, काय काय बारीक केलेलं आहे. तर असं सगळं मिळून आता त्याची केसांसाठी एकदम भारी अशी पावडर आहे. रिझल्ट खूप छान आहेत. त्यामुळं मग आता मागवले. आता सगळं आता हे सगळे ह्याची तयारी करून नंतर असं पॅक करून आलं हे बघा. बघू नंतर ओपन करून कसं काय काय आहे. स्वयंपाक करायचा आहे. मिरची संपली होती, त्यामुळे आता पालक शिल्लक आहे. मग मग त्या पालकचे पकोडे पकोडे नाही वड्या कराव्या म्हणते एकदम सिंपल अशा. त्यामुळे बघू आता करते स्वयंपाक. तर स्वयंपाक केला आता मी, बाजरीच्या भाकरी केलेत आणि फक्त पालकच्या वड्या केल्या होत्या. पालक बरेच दिवस झाला राहिला होता, म्हणलं वड्या करूया. त्यामुळं आपलं म्हणजे असं मी काय तळून घेत नसते बरं का, असं फक्त असं कमी गॅसवर थोडंसं तेल घालून असं फ्राय करायचं. तर झालेत आपल्या. चला तुम्ही सगळेजण या जेवण करायला, तर भूक लागली, जेवण करून घेतो आम्ही. करा मग चालू केलं व्हिडिओ. तर कोमलताईंचा आता पोरं बघा सिम्पल मेकअप करते मी, झालाय करून आता बऱ्यापैकी. तर हेअरस्टाईल आणि साडी राहिली. झालं झालं फुगा आला आवरावर फास्ट. तर मेकअप झालाय बघा, आणि एकदम छान असा मेकअप झालाय. मी साईडला येऊ?
ती ऊन येते हो.
अच्छा, पण मेकअप कसं वाटलं ते सांगा माझा पहिलं, जाऊ द्या तुमचं, नंतर फोटोशूट करा. कप फोटोशूटचा येड आहे.
चला चला.
बरं मेकअप कसं झालाय सांगा,
छान, एक नंबर. किती पैसे दे सांगा, त्यानंतर सोडू.
नंतर सोडता का?
हॅलो, तर आम्ही चालले आता सोलापूर.
सोलापूरला चाललो. तर आवरून झालं आमचं आणि आता आम्ही सोलापूरला चाललोय. रिक्षात बसले आम्ही, स्टँडला चाललो. हवेने उडायला लागले ना. ओके
तर आम्ही एस टी स्टँडला चाललो. एस टी स्टँडवर गेल्यावर आम्ही तुम्हाला भेटतो, ठीक आहे?
ठीक,
हा, तर आम्ही सोलापूरला आलोय.
स्टँडला आहे आपण आता.
हा, स्टँडला आहे.
हा, आता रिक्षा करून जायचं सांची दीदीकड.
हाय, चला नेक्स्ट स्टॉप.
सहा वाजले आता,
कोणती बिल्डिंग म्हणला?
संध्याकाळी आता सहा वाजत आलेत आणि गर्दी आहे भरपूर. संध्याकाळचे पण लोक प्रवास करणारे भरपूर आहेत का?
जिल्ह्याचं ठिकाण आहे ना इथून भरपूर गर्दी असते.
हम्म,
नाही म्हणलं
भरपूर अशी गर्दीच गर्दी आहे.
आता घरी चालत जायचं.
रिक्षा करायला पाहिजे. रश करायचं जरा अवघड आहे.